अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण नवीन वास्तूमध्ये किंवा नवीन ज्या ठिकाणी आपण वास्तू घेतो किंवा काही जमीन घेतो तर त्या ठिकाणी किंवा घर असेल नवीन किंवा फ्लॅट सिस्टीम का असेना, पण त्या प्रत्येक ठिकाणी नवीन वास्तू घेतल्यावरती आपण वास्तुशांती का करायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण की भरपूर असे कुटुंब आहेत जे फक्त गणेश पूजन करून त्या घरामध्ये राहायला जातात, मग वास्तुशांती करता येईल करता येईल म्हणून ते करत सुद्धा नाही आणि त्याच्यामध्ये विलंब होऊन जातो. आणि मग त्या वास्तूमध्ये जे आपण नवीन वास्तू घेतली आहे त्या नवीन वास्तूमध्ये विविध प्रकारच्या अडचणी संकट यायला सुरुवात होत असते. त्याच्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण आणि सविस्तर माहिती देणार आहे की वास्तुशांती नवीन वास्तूमध्ये किंवा घरामध्ये का करायला पाहिजे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आज आपण पाहणार आहोत वास्तुशांती का करावी. प्रत्येक मानवाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र व निवारा. या गरजा भागवण्यासाठी माणूस दिवस रात्र कष्ट करत असतो. त्यातही निवारा म्हणजे वास्तू उभी करण्यासाठी लाखो रुपयांपासून ते करोडो रुपये खर्च होतात. एवढा खर्च केलेली वास्तू चिरंजीव राहावी असं प्रत्येकाला वाटणं साहजिकच आहे. मग ही वास्तू चिरंजीव होण्यासाठी काय करायला पाहिजे? तर याचं उत्तर आहे वास्तुशांती. या शांतीचा उगम रामायण काळापासून आहे. जेव्हा श्रीराम वनवासाला गेले तेव्हा त्यांनी राहण्यासाठी कुटी उभारली. तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला सांगितलं की या कुटीची वास्तू शांत कर. तेव्हा लक्ष्मणाने बाजूच्या नगरामधून ऋषीमुनींना आणून वास्तू शांत केली व नंतरच श्रीराम त्या कुटीत राहायला गेले. ज्याला आपण वास्तुपुरुष म्हणून पूजा करतो तो नेमका कोण व कसा निर्माण हे आधी आपण समजून घेऊया. कारण की भरपूर लोक फक्त आपल्याला वास्तुशांती झाली की वास्तुपुरुष आपल्याला ते ब्राह्मण किंवा गुरुजी देतात, आपण ते आपण दे ईशान्य कोपऱ्यामध्ये तिथे किंवा आपल्या जिथे घराचा एक कोपरा आहे जिथे देव्हारा असतो तिथे कोपऱ्यामध्ये आपण तो थोडासा खड्डा करून आपण त्याच्यामध्ये तो पुरत असतो आणि त्याची आपण दरवेळेस सणावाराला किंवा नैवेद्य दाखवून आपण पूजा अर्चा ती करायची असते. पण भरपूर लोकांना वास्तुपुरुष कोण आहे, काय आहे, त्याची निर्मिती कशी झाली याबद्दल माहिती नाही आहे. तर याबद्दल सुद्धा आपण आता जाणून घेऊया. तर मंडळींनो, एकदा महादेव व अंधकासूर यांच्यात युद्ध चालू असताना महादेवांचे दोन घर्मबिंदू जमिनीवर पडले. त्यातून एक महाभयानक मानव तयार झाला. त्याला जन्मताच भयानक भूक लागली. त्याने अंधकासुरासह त्याची सर्व सेना खाऊन टाकली, तरी त्याची भूक काही भागेना. तेव्हा त्याने भक्ष्य म्हणून महादेवावर चाल केली. तेव्हा सर्व देवता म्हणजे ज्या पंचेचाळीस देवता आहेत त्या देवता देवांनी मिळून त्याला पालथा पाडला.
व सर्व देव त्याच्या शरीरावर बसले. त्यानंतर त्याने महादेवांची स्तुती केली. यावर महादेवांनी त्याला वर दिला की तुझ्या शरीरावर बसलेले सर्व पंचेचाळीस देव, जे काही देव आहेत सर्व देव तुझ्यात वास करतील व तू वास्तुपुरुष अथवा वास्तुदेवता म्हणून ओळखला जाशील. अशी यामागची ही कहाणी आहे. आणि अशा प्रकारे त्यांना नाव पडलं वास्तुपुरुष किंवा वास्तुदेवता. आता ज्यावेळी मानव नवीन घर, वाडे, मंदिर, नगर वसवेल त्यावेळी प्रथम तुझी पूजा करून तुला बलपिंड देईल किंवा बलिपिंड देईल, तो खाऊन तू तुझी भूक भागव व त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांची भरभराट कर व जे लोक तुझी पूजा करणार नाहीत, तुला बलिपिंड देणार नाहीत, त्यांची वास्तू तू खाऊन टाक. अशा रीतीने वास्तुपुरुष पूजनाची सुरुवात झाली. बघा किती मोठी आणि किती शास्त्रोक्त कथा आहे बघा, की आपण जर घरामध्ये वास्तुशांती नाही केली आणि वास्तुपुरुषाला बलपिंड किंवा त्याची आपण जर रोज नित्यनियमाने किंवा सणावाराला नैवेद्य दाखवून पूजा अर्चा जर नाही केली तर विचार करा, महादेवांनी त्यांना सांगितलं आहे की तू त्यांची वास्तू खाऊन टाक किंवा तिथे जे काही अडीअडचणी निर्माण होतात ते त्याचंच एक कारण असतं. तर अशा प्रकारे प्रत्येकाने मी खरं सांगेल, नवीन वास्तू घेताना कुठलीही मागे पुढे एखादी गोष्ट किंवा घरामध्ये कमी करा, पण वास्तू शांती जी आहे ती मोठ्या प्रमाणात करायलाच पाहिजे वास्तू, कारण की त्या ज्या ठिकाणी आपण वास्तू घेतलेली आहे तिथली जागा कशी असते, त्या ठिकाणी काय काय घडलेलं असते हे माहिती नसतं. त्यामुळे प्रत्येक विटांमध्ये, त्या प्रत्येक घरामध्ये किंवा प्रत्येक खोलीमध्ये, त्या अंशा अंशामध्ये वास्तूमधल्या चिरंजीव राहण्यासाठी आपल्याला वास्तुशांती करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता वास्तुशांती का करायची, तर वास्तू तयार झाल्यावर त्यातील प्रत्येक अणुरेणूवर केलेली वैदिक प्रक्रिया म्हणजे वास्तुशांती. जेव्हा वास्तू निर्माण क्रिया चालू होते त्यावेळी भूमी खोदली जाते, तुडवली जाते, कापली जाते. त्यावेळी जे दोष निर्माण होतात, तसेच हे कार्य करताना अनेक कृमी, कीटक, प्राणी, वनस्पती यांची हत्या होते. या सर्वांचा दोष मला येऊ नये, आला असेल तर तो निघून जावा, शत्रुबुद्धीचा नाश व्हावा. या वास्तूत राहणाऱ्या माझ्या परिजनांना धन, धान्य, पुत्र, पौत्र, दीर्घायुष्य यांचा उत्तम लाभ व्हावा म्हणून ही वास्तुशांती केली जात असते. बघा खूप महत्त्वाचं कारण आहे म्हणून सांगते की तुम्ही गणेश पूजन करून राहण्यापेक्षा वास्तुशांतीला जास्त महत्त्व द्या आणि वास्तुशांती करूनच त्या वास्तूमध्ये राहायला जा. वास्तुशांती केल्याने वातावरणाची शुद्धी होते व करणाऱ्याच्या मनाची व देहाची देखील शुद्धी होत असते. म्हणून सर्वांना विनंती आहे माझी की वास्तू निर्माण झाल्यावर इंटिरियरसाठी, मी तुम्हाला आधीच बोलले होते की इंटिरियरसाठी वा अन्य कारणांनी जी काही तोडफोड करायची असेल ती वास्तुशांतीच्या अगोदर करून घ्या. खूप जण काय करतात किंवा वास्तुशांती झाल्यानंतर राहायला आल्यावरती मग डागडुजी करायला सुरुवात करतात किंवा इंटिरियर पी ओ पी असेल किंवा एखादा काही जागा वाढून घ्यायची असेल अशा गोष्टी करतात. मग त्यावेळीसुद्धा आपल्याला ते दोष लागू शकतात ते काम करत असताना. म्हणून आपण काय करायचं, वास्तुशांती म्हणजे राहायला जाण्याच्या अगोदरच तुम्ही सर्व गोष्टी करून घ्या आणि त्यानंतरच वास्तुशांती तुम्ही घरामध्ये करायची आहे.
किंवा वास्तुशांती करायच्या अगोदर म्हणजेच ती वास्तुशांतीच्या अगोदर आपल्याला करून घ्यायची आहे. जे आपल्या इंटिरियरसाठी काम असेल घरामध्ये किंवा ओटा वाढवायचा आहे किंवा खूप काही कामं असतात घरामध्ये तोडफोडीचे, ते सर्व काही वास्तुशांतीच्या अगोदर आपल्याला करायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्ही थाटामाटामध्ये वास्तुशांती ही करू शकता. वास्तुशांती झाल्यावर असे काही प्रकार केल्यास वास्तुभंग योग तयार होतो व लाखो रुपये मोजलेल्या वास्तूत तुम्हाला सुख लाभत नाही. यावर म्हणजे परत वास्तुशांती करावी लागते, हे यामागचं कारण आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपण प्रत्येक नवीन वास्तूमध्ये किंवा घरामध्ये वास्तुशांती का करायला पाहिजे, त्यामागचं कारण काय आहे, वास्तुपुरुष कोण आहे, त्यांचं नाव कसं पडलं, यामागची कथा देखील कळाली असेल. त्यामुळे नक्की सांगेल, तुम्ही केली असेल पण तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी किंवा नातेवाईक जे आप्त आप्तेष्ट आहेत त्या सगळ्यांना सांगा की वास्तुशांती करूनच आपण नवीन घरामध्ये राहायला पाहिजे किंवा जी काही तोडफोड असेल, डागडुजी असेल, इंटेरियर असेल ते आधीच करून घ्या आणि त्याच्यानंतरच वास्तुशांती करा. म्हणजे तुम्हाला योग्य ते वास्तूमधून तुम्हाला लाभ मिळतील, तुमची त्या वास्तूमध्ये भरभराट होऊ शकेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.